हातवरती कार मांडव्याचा पोरगा आणि विक्रम पवार हातवरती कार काकडेवाडीचा पोरगा छत्रपती कुस्ती संकुल पारनेर वस्ताद युवराज पाटील पट्टा अशी कुस्ती आखाड्यावरती लागते.
ते खाली येत.
मयूर तांबे आणि नामदेव दिवे आपण तयारी करून आखाड्यावरती या पैलवान. एका चांगल्या कुस्तीला प्रारंभ झालेला आहे.
ऐ,
चला पैलवान ऋषी लांडे आखाड्यावरती या. बस. आणि नगराध्यक्ष विजयभाऊ आवटे यांना गोरेगाव ग्रामस्थांच्या वतीनं सन्मानित केलं जातोय. माननीय सभापती बाबासाहेब तांबे सोशल फाउंडेशनच्या वतीनं भाऊंचा सन्मान या ठिकाणी केलेला आहे आणि भाऊंच्या शुभ हस्ते या मैदानातील चार नंबरची कुस्ती पुरस्कृत आहे. चला पैलवान ऋषी लांडे आखाड्यावरती या. लगेच कुस्ती लागते आता. हो हो हो. आणि भाऊ तुम्ही आखाड्यावरती थांबा. तुम्ही पुरस्कृत केलेली कुस्ती पंच्याहत्तर हजार रुपये इनामाची. मनोज फुले आलेला आहे. ऋषी लांडे पैलवान चला आखाड्यावरती. भाऊंच्या शुभ हस्ते ती कुस्ती आखाड्यावरती लागली जाईल. हो हो. शुभम पुंड पैलवान हात वरती कर. याच गावचा युवा महाराष्ट्र केसरी विष्णुपंत खोश यांचा चिरंजीव आहे आणि माननीय सभापती बाबासाहेब तांबे यांचा आवडता पट्टा आहे. त्याच्यासोबत लागणारा नगरचा का छत्रपती कुस्ती संकुल पारनेर वस्ताद युवराज पटेल यांचा पट्टा आहे.
अ, दादा.
अशी कुस्ती आखाड्यावरती लागते. तरुणांचे आदर्श विजयभाऊ आवटे आणि सभापती बाबासाहेब तांबे यांच्या शुभ हस्ते. अंकित धुळगंगा आणि राहुल फुलमाळी आपण तयारी करून आखाड्यावरती या. चला पैलवान ऋषी लांडे भाऊंच्या शुभ हस्ते कुस्ती लागेल. तुम्ही लगेच आखाड्यावरती या.
पंच्याहत्तर हजार रुपयाची कुस्ती आणि महाराज चॅम्पियन पैलवान ऋषी लांडे देखील आखाड्यावरती आलेला या बाजूला. या कुस्ती मैदानावरती नंबर चार ची कुस्ती पंच्याहत्तर हजार रुपये नावाची तरुणांची आयडवाल पारनेर तालुक्यातला बुलंद आवाज नगराध्यक्ष विजयभाऊ आवटे यांच्या शुभ हस्ते ती कुस्ती पुरस्कृत आहे आणि भाऊंच्या शुभ हस्ते ती कुस्ती आखाड्यावरती लावण्यात येणार आहे. दोन्ही पैलवान आलेले आहेत. डेप्युटी त्या मनोज फुलेला जायचे, थोडी कुस्ती लावा या बाजूला. हा या मनोज या समोर आणि ऋषीभाऊ या समोर लगेच कुस्ती लावा या बाजूला, कुस्ती सुरू करा ती. या हो आणि शुभम पुंड विजय झाला. युवा महाराष्ट्र केसरी विष्णुपंत खोश यांचा पट्टा विजय झालेला या बाजूला. माननीय सभापती बाबासाहेब तांबे यांचा आवडता पट्टा विजय झालेला आहे. आणि अण्णा पाटील नरसळे सरपंच साहेबांकडून झाली पाचशे रुपयाचे बक्षीस आहे. देठे साहेबांकडून ही कुस्ती जर ठाक डावावरती झाली तर पाच हजार रुपयाचे बक्षीस.
शुभम पुंड शुभम पुंडे या पैलवानासाठी बाबासाहेब तांबे साहेब यांच्याकडून एक हजार रुपयांचे बक्षीस. प्रितेश पारमन कुस्ती लावण्यासाठी आखाड्यात या.
आणि मान्यवरांच्या शुभ हस्ते माननीय अंबिका माता यात्रोत्सवाच्या निमित्तानं घेण्यात आलेलं माननीय सभापती बाबासाहेब तांबे सोशल फाउंडेशन आयोजित या मैदानातील नंबर चार ची कुस्ती पंच्याहत्तर हजार रुपये मला त्यांच्यातर्फे पुरस्कृत आहे. ते पारनेर तालुक्यातील हा म्हणून ती कुस्ती घेतली आहे साहेब. ऋषी लांडेला बाहेर खेळायला जायचे, मनोज फुलेची अकोल्याला कुस्ती आहे, दोघांना जायचं असल्या कारणानं ही कुस्ती चार नंबरची मध्ये लावली जाते. माननीय सभापती बाबासाहेब तांबे आणि पारनेर तालुक्यातील तरुणांचे आदर्श विजयभाऊ आवटे यांच्या शुभ हस्ते कुस्ती आखाड्यावरची पंच्याहत्तर हजार रुपयाला कुस्ती लागते. हो हो मनोज फुले जरा हात वरती कर. कुस्ती जर दोन मिनिटात निकाली झाली तर सभापती बाबासाहेब तांबे यांच्याकडून दोन हजार रुपयाचे बक्षीस. आणि कुस्ती जर ढाक डावावरती झाली तर देठे साहेबांकडून पाच हजार रुपये. मनोज फुले जरा हात वरती कर. नगर जिल्ह्यातील लेफ्टीचा पैलवान शाहू विजय गंगाबेत तालीम कोल्हापूर वाजता विश्वदेव हगलेंचा पट्टा आहे. आणि पैलवान ऋषी लांडे हात वरती कर. नगर जिल्ह्यातीलच पोरगा एक नाथ संप्रदायातील पैलवान छत्रपती कुस्ती संकुल पारनेर, नगर जिल्हा कुस्तीगीर संघाचे उपाध्यक्ष, पारनेर तालुका कुस्तीगीर संघाचे अध्यक्ष वाजताच युवराज पठारे यांचा पट्टा आहे. अशी कुस्ती आखाड्यावरती प्रारंभ झालेला आहे. या मैदानातील चार नंबरची कुस्ती आहे ती.
उत्कृष्ट कुस्ती कॉमेडी चालली म्हणून स्वर्गीय हरिचंद्र बिराजदार व कोसंकुल पारनेरचे वस्ताद महाराष्ट्र चॅम्पियन संदीप कवरे यांच्याकडून मी कुस्ती अक्षय म्हणून माझ्यासाठी पाचशे रुपयाचे बक्षीस दिला आहे. संदीप भाऊ, मी आपला आभारी आहे. नंबर दोन ला जाणारा पैलवान महाराष्ट्र चॅम्पियन अक्षय कावरे, आपल्याला विनंती आहे अभिवादन करण्यासाठी आखाड्यावरती या. चला पैलवान अक्षय कावरे, नगर जिल्ह्याला पडले एक सुंदर स्वप्न. नगर जिल्ह्याला पारनेर तालुक्यात एक अस्सल हिरा ज्याची टक्कर आज अनुराज पाटील, अनुराज जाधव कोल्हापूर सोबत आहे. असा नंबर दोन ला जाणारा पैलवान अक्षय कावरे अभिवादन करण्यासाठी आखाड्यावरती येऊन जा. नंबर एक ला जाणारे दोन्ही पैलवान बाळू बोडके आंतरराष्ट्रीय कुस्ती पुणे आणि अक्षय पवार शिवरामदादा तालीम पुणे, दोघं आला असाल तर अभिवादन करण्यासाठी आखाड्यावरती या. गौरव रोकले, अभिषेक धाडगे, चला आखाड्यावरती. प्रथमेश नारसाळे, जय गायकवाड, दीपक पवार, किरण धनगर, प्रवीण गिरे आदिलाय, वैभव जाधव आखाड्यावरती या. पोस्टरवरील सर्वच पैलवान पुकार दिलाय, तयारी करून आखाड्यावरती या. तयारी लागा पैलवान. शबास. एका चांगल्या कुस्तीला प्रारंभ आहे. नगर जिल्ह्यातील दोन अस्सल हिरे आखाड्यावरती लढतायत. साहिल वाळूंचे पिताश्री काकणेवाडीचे बाबाजी वाळू वस्ताद यांच्याकडून उत्कृष्ट कुस्ती कॉमेंट्री चालली म्हणून मी कुस्ती नजर अक्षय मुलुक माझ्यासाठी शंभर रुपयाचे बक्षीस दिला आहे.
या ठिकाणी पळशी गावचे माजी सरपंच आप्पासाहेब शिंदे आपल्याला विनंती आहे, आपण व्यासपीठाकडे यायचे. माजी सभापती बाबासाहेब तांबे सोशल फाउंडेशनच्या वतीनं आपला या ठिकाणी सन्मान होतोय. सन्माननीय आप्पासाहेब शिंदे.
स्वर्गीय हरिचंद्र बिराजदार मामा कोशीतंकुल पारनेरचे वस्ताद महाराष्ट्र चॅम्पियन संदीप कावडे यांच्याकडून मी कुस्ती निरोधक अक्षय मुलुक माझ्यासाठी पाचशे रुपयाचे बक्षीस दिला आहे. मी आपले आभारी आहे वस्ताद. दोन कुस्ती अतिशय तगड्या सुरू आहेत आणि नंबर एक ला आणि नंबर दोन ला जाणारे दोन्ही पैलवान अभिवादन करण्यासाठी आखाड्यावरती येतात. फक्त दोनच हलगीवाली आखाड्यावरती आता. आणि डेप्युटी साहेब या दोघांना घेऊन जर आखाड्यावरती या. दादाभाऊ नरसाळे बसतात. अक्षय कावडे आणि बाळू बोडके अभिवादन करतायत आखाड्यावरती. हो हलगीवाले एक मिनिट फक्त, हलगीवाले हो हो. बाळू बोडके पैलवान जरा हात वरती करा. नाशिक जिल्ह्याची मुलुक मैदानी तोफ आहे. चालू सीझन धुमधडाक्यात चालू आहे. नंबर एक ला जाणारा पैलवान बाळू बोडके अभिवादन करतोय आणि पैलवान अक्षय कावरे हात वरती करा. या नगर जिल्ह्याला पडलं एक सुंदर स्वप्न. पारनेर तालुक्याचा अस्सल हिरा मानाचा तुरा पैलवान अक्षय कावरे अभिवादन करतोय आखाड्यावरती.
मयूर तांबे, नामदेव दिवे आपल्याला पहिला पुकार आहे. नंबर एक ला आणि दोन ला लढणारे दोन्ही पैलवान अभिवादन करतात. एक नाशिक जिल्ह्याला पडेल सुंदर स्वप्न आणि एक नगर जिल्ह्याला पडेल सुंदर स्वप्न. एक महाराज चॅम्पियन अक्षय कावरे आणि एक महाराज चॅम्पियन पैलवान बाळू बोडके. एक अतिशय चांगली कुस्ती सुरू आहे. समोर बराच वेळ कुस्ती सुरू आहे. लाल लांगेच्या समोर लहान जोरातील खट्टा आणि खसेल कुस्ती. लाल लांगेचा पारस बिडकर हा मांडव्याचा पोरगा, अतिशय गरीबा घरचा पोरगा आहे. तर हिरव्या लांगेचं विक्रम पवार काकणेवाडीचा छत्रपती कोसंगोल पारनेला सराव करतो. वस्ताद युवराज पठारेंचा पट्टा आहे आणि अतिशय तुफानी कुस्ती सुरू आहे लहान जोरातील. तर इकडं ऋषी लांडे आणि मनोज फुले अशी सलामी जडलेली आहे.
या
ओ हो, एकेरी पडा लागण्याचा प्रयत्न आहे ऋषी लांडे पैलवानचा, ते जाणलेला आहे मनोज फुले पैलवान. दोन्ही नगर जिल्ह्यातील पोरं लढताय.
या कुस्ती मैदानासाठी गोरेगाव सेवा सोसायटीचे संचालक अतुल नरसाळे सर आणि केंद्र प्रमुख सुनील अतुल काकडे सर आणि केंद्र प्रमुख सुनील नरसाळे सर आपण या ठिकाणी उपस्थित झालात. माजी सभापती बाबासाहेब तांबे सोशल फाउंडेशनच्या वतीने आपल्या या ठिकाणी सहर्ष स्वागत.
अतिशय लहान जोरातील चांगली कुस्ती सुरू आहे. पारस बिडकर मांडव्याचा शालेय कुस्ती स्पर्धेत विभाग स्तरापर्यंत मजल मारलेले पोरगा आहे ते. आणि त्याच तोलामोलाचा विक्रम पवार छत्रपती कोचितंगुल पारनेर अशी लढत सुरू आहे. तिथं इकडं डोक्याला डोकं लागलेलं आहे आणि डोक्यातल्या विचारानं कुस्तीला प्रारंभ झालेला आहे. मंडळी, चाणाक्ष आणि बुद्धिमान त्याचं नाव पैलवान. पहिला वान म्हणजे पैलवान. बिडकर आणि पवार ही कुस्ती गुणांवरती लागते. यांनाच कुस्ती कोच गणेश जाधव सर आपल्याला विनंती, आपण आखाड्यावरती या आणि गुणाधिक्यावरती कुस्ती लागेल. तिथे बराच वेळ कुस्ती सुरू आहे. कुस्तीचा अंत पाहायचा नव्हतो. आंतरराष्ट्रीय कुस्तीच्या नियमाप्रमाणे जो पैलवान पहिला गुण घेईल त्याला कुस्ती विजय घोषित केलं जाईल.
यानंतर आखाड्याची कुस्ती लागते. ती कुस्ती लागण्यासाठी सेवा सोसायटीचे संचालक अतुल काकडे सर, केंद्र प्रमुख सुनीलजी नरसाळे, रावसाहेबजी नरसाळे आणि अशोक तांबे साहेब आपल्या सर्वांना विनंती, आपण आखाड्यात यायचं.
बस आणि मान्यवरांच्या शुभ हस्ते कुस्ती आखाड्यावरती लागणार आहे. आणि तिकडे गुणाधिक्यावरती कुस्ती सुरू झालेली आहे. एन I कुस्ती कोच गणेश जाधव सर तिथं कुस्तीला पंच आहे. शाबास. आणि मान्यवरांच्या शुभ हस्ते कुस्ती लागते. एक मध्य प्रदेश एमपीचा पैलवान हात वरती कर, एमपी के पैलवान हात ऊपर कीजिए. आणि हा कुठला आहे? नाशिक. दहा हजार रुपयाला मान्यवरांच्या शुभ हस्ते आखाड्यावरती जोडलेली कुस्ती आहे मंडळी. नाशिक विरुद्ध मध्य प्रदेश, महाराष्ट्र विरुद्ध मध्य प्रदेशाची कुस्ती लागलेली आहे. मयूर तांबे आखाड्यावरती आलेला आहे. नामदेव दिवे आखाड्यावरती या. तीन कुस्त्या तीन पंचायत. तिथं पैलवान विक्रम पवार आणि पारस बिडकर ही कुस्ती गुणाधिक्यावरती सुरू आहे बरं का. जो पैलवान पहिला गुण घेईल त्याला कुस्ती विजयी घोषित केले जाईल. देहाचे तीन भाग सपूर्त मातेला टेकले गेले पाहिजे. पूर्ण कब्जा असल्याशिवाय गुण दिला जाणार नाही. कुस्ती कडेला असेल तर गुण दिला जाणार नाही. गुणाधिक्यावरती कुस्ती, बाप रे बाप, कुंभाराच्या चक्रासारखी कुस्ती गरगर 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 फिरायला लागली. अजूनही पूर्ण कब्जा नाही. राष्ट्रीय कुस्ती पंच गणेश जाधव सर तिथं तितके तगडे पंच म्हणून लाभलेले आहे. एकदा ऋषी लांडे आणि मनोज फुले हाताचे हातोडे मानेवरती पडायला लागले. स्वतः मेल्याशिवाय स्वर्ग दिसत नाही आणि टाकीच्या वस्तूच्या देवपण मिळत नसते मंडळी. कुस्ती एक अखंड तपश्चर्या आहे. कुस्ती एक साधना आहे. तुम्हाला जर एक चांगला पैलवान तयार करायचा असेल, चांगला मुलगा तयार करायचा असेल, चांगला माणूस तयार करायचा असेल तर माझ्या महाराष्ट्रातील तालमी एक मंदिर म्हणून काम पाहत आहे. तुम्हाला जर इंजिनियर करत असेल तर इंजिनिअरिंग कॉलेज आहे. तुम्हाला डॉक्टर करत असेल तर सायन्स कॉलेज आहे. परंतु एक चांगला माणूस घडवायचा असेल तर माझ्या महाराष्ट्रातील तालमी आहेत मंडळी, जिथं अनेक जाती धर्माची मुले एका छताखाली वावरत असतात तिला तालीम म्हणतात. एक तालीम चालवणं, एक कुस्ती संकुल चालवणं खऱ्या अर्थानं तारेवरली कसरत असते मंडळी. दोन सख्खे भाऊ असतात, दोघांच्या घरामध्ये पटत नसतंय, परंतु अनेक जाती धर्माची मुलं एका छताखाली वावरत असतात तिला तालीम म्हणतात. या कुस्ती मैदानासाठी सावरगाव चिकण्याच्या वाडीवरून एक नामवंत पैलवान बाजीराव चिकणे वाचत हजर आहे. त्यांचे कुस्ती मैदान या ठिकाणी स्वागत करत आहे.
जी माणसं रोज कुस्ती मैदानावरती आहेत त्यांना माहिती आहे पैलवान बाजीराव चिकणे वस्ताद काय होते. बाजीराव चिकणे, बाळासाहेब साळुंके, चंद्रकांत कावरे वस्ताद ही एक फळी होती पारनेर तालुक्याची. इकडे आकड्यावरती असलेले दादाभाऊ नरसाळे वस्ताद, गोरेगावचा दादू म्हटलं की मैदान हजरायचं लहान जोडा. ही एक फळी होती पारनेर तालुक्याची, ज्यांना केलंय त्याला माहिती आहे. व्यासपीठावरती डाव्या बाजूला भाळवणीचे भुजबळ बाबा जे अनेक रथी महारथींसोबत लढले, या कुस्ती मैदानात जरी हजर आहे त्यांचं पुन्हा एकदा कुस्ती मैदान स्वागत करत आहे. काकणीवाडीचे वाळू वस्ताद हजर आहे, या सर्वांचं गोरेगाव कुस्ती मैदान या ठिकाणी स्वागत करत आहे. तीन कुस्ती आहे, तीन पंच आहे, तिकडे गुणासाठी धडपड सुरू झालेली आहे. यासाठी अट्टासा सभापती बाबासाहेब तांबे सोशल फाउंडेशनचा हेच वाढवायचं, यालाच खतपाणी घालायचं आणि हेच जोपासायचं असा आदर्श कार्यक्रम राबवलेला आहे. हो हो गौरव रोहोकले, अभिषेक धाडगे, हो हो, आणि तिकडे गुन्हा आधिक्यावरती विक्रम पवार, छत्रपती.